जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील रांगडाले मातृत्व प्रबोधिनीच्या ऑनलाईन सेशनमध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आहे. तर आपलं pyq series शिकायला सुरू आहे. चला या लवकर लवकर लाईव्ह या. ज्यांनी लिंक शेअर केली नसेल लिंक शेअर करून टाकायची तुम्हाला पटकन या. चला आले का सर्व? या. Okay, good morning, good morning. या सर्वांनी लाईव्ह या. चला आता pyq सिरीजमध्ये आपलं बघा आजचं 50 म्हणजे 68 नंबरचं आपलं pyq series आहे. याच्या अगोदर जे 67 व्हिडिओ मी सांगितलेले आहेत. नमस्कार नमस्कार. तर 67 व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला 2024च्या पोलीस भरतीला किंवा तुम्ही इतर कोणतीही परीक्षा करत असाल त्याला तुम्हाला फायदा होणार आहे. कारण व्याकरण हे व्याकरण असतं, त्याच्यामध्ये काही वेगळं बदल नसणार आहे, फक्त प्रश्नपत्रिकेचे स्वरूप म्हणजे प्रश्न विचारण्याची पद्धत चेंज असणार आहे. चला प्रश्न क्रमांक 1 आपण स्क्रीनवरती बघूया, पटकन सांगायचं मला उत्तर. हा आता वायस या शब्दास खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी आहे? लिंक शेअर केली नसेल तर लिंक तुम्हाला शेअर करून टाकायचं आहे. Okay, good morning, good morning या सर्वांनी. चला तर वायस याला समानार्थी शब्द कोणता आहे असा प्रश्न विचारलाय. समानार्थी शब्द. आता वायसचा अर्थ काय होतो? तर वायसचा अर्थ होतो कावळा. काय होतो? कावळा हा समानार्थी शब्द आहे. वारा, रस्ता आणि बोयस हे त्यांनी घरी तयार केलेले आहेत. पुढचा प्रश्न क्रमांक 2 बघा, नीट वाचा प्रश्न. दिनकर, पंकज, भास्कर, सुधाकर, रत्नाकर, आदित्य, भानू, मधुकर आणि दिवाकर हे रवीच्या वाढदिवसासाठी एकत्र जमले होते. या वाक्यामध्ये तुम्हाला काय करायचंय? सूर्य या शब्दासाठी, कोणत्या शब्दासाठी? सूर्य शब्दाचे किती समानार्थी शब्द आले आहेत? चला आपण बघूया सूर्यासाठी कोणते कोणते समानार्थी शब्द इथं आलेले आहेत. तर बघा दिनकर म्हणजे काय होतं? सूर्य होतं. काय विचारलं आपल्या? सूर्यासाठी कोणते समानार्थी शब्द आहेत आणि किती आहेत? 1 2 3 4 5. पंकज म्हणजे काय होतं? तर पंकज म्हणजे कमळ होतं, त्याच्यामुळे हा पर्याय येणार नाही. भास्कर म्हणजे काय होणार? भास्कर म्हणजे सूर्य होणार. सुधाकर म्हणजे काय होतं? सुधाकर म्हणजे चंद्र होतं, त्याच्यामुळे हा पर्याय येणार नाही. रत्नाकर म्हणजे काय होतं? रत्नाकर म्हणजे समुद्र होतो, समुद्र, हे लक्षात ठेवा. आदित्य म्हणजे काय होणार? तर सूर्य होणार. त्याच्यानंतर भानू म्हणजे काय होणार? तर सूर्य होणार. मधुकर म्हणजे काय होतं? तर मधुकर म्हणजे अली, मधुप म्हणजे याला काय म्हणतात? तर हा असतो भुंगा. कोण असतो? हा भुंगा असतो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर व आलं, व दिवाकर. दिवाकर म्हणजे काय होतं? सूर्य होतं. रवी म्हणजे काय होतं? तर सूर्य होतोय. ठीक आहे. मग या ठिकाणी कोणते शब्द किती झाले बघा, 1 2 3 4 5 आणि 6. किती शब्द आहेत पटकन सांगा. 1 नंबर 6. तर 6 शब्द काय आहेत या ठिकाणी रवीसाठी म्हणजे सूर्यासाठी समानार्थी शब्द आहेत. येत आहे लक्षात? म्हणजे तुम्हाला बघा ना, आता तुम्ही जर का एकच शब्द पाठ केला असेल तर तुमचं उत्तर चुकणार आहे. तुम्हाला बाकीच्या शब्दांचा सुद्धा अर्थ माहिती असायला पाहिजे. येत आहे का उत्तर? आलं 1 नंबर. चला सोपा आहे. पुढचा आपण प्रश्न बघूया. बघा pyq मध्ये आपण घेतलेला आहे. काय विचारलं बघा, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दांची जोडी विरुद्ध अर्थाची नाही? म्हणजे विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्याच्यापैकी कोणती जोडी विरुद्धार्थी शब्दांची नाही? चला पटकन सांगा, कोणती जोडी विरुद्धार्थी शब्दांची नाहीये? कमेंट करा पटकन, कोणती नाहीये? 1 2 3 4. बा स्वाधीनचं पराधीन होतं, बरोबर आहे. द्वेष काय होतं? स्नेह. द्वेष म्हणजे राग, स्नेह म्हणजे प्रेम, बरोबर आहे. अलग करणे आणि विलग करणे ही समानार्थी जोडी झाली. आणि सत्वर म्हणजे काय? लगेच आहे ना. आणि सावकाश म्हणजे काय? तर हळूवार, ही विरोधार्थी जोडी झाली. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? उत्तर आलं सी नंबर. सी नंबर म्हणजे काय असेल? 3 नंबर उत्तर आहे. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखायचा आहे.
आता शुद्ध शब्दात मनस्थिती हा शब्द PYQ मध्ये आपण घेतला होता. चला सांगा, मनस्थिती हा शब्द कसा लिहितात? मनस्थिती म्हणजे विसर्ग असेल, विसर्गाच्या पुढं हा कठोर वर्ण असतो, विसर्गाच्या मागे ऱ्हस्व स्वर, तर मनः अधिक स्थिती कोणतं बरोबर असेल? तर मनः अधिक काय असणार आहे? स्थिती. पर्याय क्रमांक 2 बरोबर. मग इथं विसर्ग नाहीये, इथं काय केलं त्यांनी मनस्थिती, मनस्थिती, आता हा स्थि पहिला केला, इथं तिथी केला आहे, ठीक आहे, आणि इथं थिती केला आहे. तर अशा प्रकारे त्यांनी थी हा दीर्घ केला आहे. तर अशा प्रकारे थोड्याफार प्रमाणामध्ये बदल करत असतात. चला आले का सर्व? या. आता कोणतं उत्तर बरोबर आहे तुमचं? 2 नंबर उत्तर बरोबर आहे म्हणतात. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, परत आलाय लेखन नियमानुसार खालीलपैकी शब्दसूचीतील अचूक शब्द निवडा. अचूक म्हणजे कोणता निवडणार तुम्ही? बरोबर शब्द कोणता आहे पटकन सांगा. क्रीडांगण कसं लिहितात? क्रीडांगणचा क्री कसा पाहिजे पटकन सांगा. 4चं 2, ओके. चला 5चं सांगा, 5चं काय असणार आहे? क्रीडांगण कसं लिहिणार? उत्तर चुकवायचं नाही हा. आणि तुम्हाला व्हिडिओ बघत असताना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून मी तुम्हाला काहीतरी नवीन माहिती सांगणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचे किती प्रश्न बरोबर आहे ते सुद्धा तुम्हाला नोंदणी करायची आहे, ठीक आहे. तर तुम्ही राईट डाऊन करत चला की तुमचे किती प्रश्न बरोबर येत आहेत. काय आलं तुमचं? क्रीडांगण. चुकलं मित्रा, चुकलं, ठीक आहे. तर क्रीडा हा शब्द संस्कृत शब्द आहे, त्याच्यामुळे क्रीडा जो असेल तर क्रीडा आपल्याला असं लिहावं लागतं आणि क्रीडा प्लस अंगण काय होणार? क्रीडांगण. हा शब्द 3 क्रमांक पर्याय बरोबर आहे. वारंवार PYQ मध्ये विचारलेला आहे. काय उत्तर आलं तुमचं? सी नंबर उत्तर आलं. चला सी नंबर क्रीडांगण बरोबर आहे. पुढचा आपण बघूया. बघा पुढचा प्रश्न काय विचारलाय? गाजर पारखी आपण PYQ मध्ये घेतलेला आहे, तर चुकायलाच नको अजिबात. काल पण घेतलं, परवा पण घेतलं, रोज घेतोय आपण. चला गाजर पारखी, काळे सर नमस्कार. चला प्रशांत काळे सर आले, धन्यवाद धन्यवाद. या 2 नंबर आहे का? गाजर पारखी म्हणजे काय असेल? सोपं, म्हणजे कसली पारख नसलेला किंवा चांगल्याची पारख नसलेला कार्यकर्ता, ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, काय विचारलंय तर बिन भाड्याचं घर, बिन भाड्याचं घर या अलंकारिक शब्दासाठी पुढील पर्यायातून योग्य शब्द तुम्हाला निवडायचा आहे. बिन भाड्याचं घर, कुठं रेंट लागत नाही, ठीक आहे, नाही तर मला शाळा बिडा म्हणणार. बिन भाड्याचं घर कुणाला म्हणतात? तुरुंग, झोपडी, महाल यापैकी नाही. काय असणार आहे? तुरुंगाला म्हणतात. लहान मुलांना पण येणार, सोपा आहे. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. काय विचारलं बघा, शब्द समूहासाठी एक शब्द तुम्हाला निवडायचा आहे. कायद्याने प्रस्थापित होणारे म्हणजे, म्हणजे कायद्याने प्रस्थापित असतं त्याला काय म्हणतात, आहे ना? कायद्याने प्रस्थापित असले एखादा मार्ग असेल किंवा काही पण असेल त्याला तुम्ही काय म्हणणार? चला कायद्याने प्रस्थापित असले त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात सी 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 4. योजना नाही म्हणत राव, योजना नाही म्हणत, चुकतंय बरं का तुमचं. तर योजना म्हणत नाही. हा योजना म्हणजे काय असेल? कोणती उपाययोजना झाली? मग कायद्याने असेल त्याला विधान म्हणतात ना, वैधानिक असतं. काय असतं? वैधानिक. संविधान माहिती आहे ना तुम्हाला, तर त्याला विधानिक वैधानिक असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? वैधानिक. म्हणजे उत्तर काय असेल तुमचं? ओके, वैधानिक, बरोबर, वैधानिक असणार आहे. म्हणजे 3 नंबर उत्तर असेल. काय उत्तर असेल आपलं? 3 नंबर उत्तर असेल. पुढचा पर्याय बघा. चला काय दिलंय बघा, पुढील वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचाराची तुम्हाला निवड करायची आहे.
प्रत्येकाचे आई वडील आपल्या मुलांच्या भविष्याचे रिकामी जागा. चंग बांधतात, विळा उचलतात, खुणगाट बांधतात की आखाडे बांधतात? आई वडील काय करतात मुलांसाठी? तुमचे आई वडील तुमच्यासाठी काय करतात? भविष्याची तुमची काय तरतूद केली आहे, त्यासाठी कोणता वाक्प्रचार तुम्ही वापरणार? पटकन सांगा. 3 नंबर म्हणतायत का? म्हणजे खुणगाट बांधणार का? असं बांधून ठेवणार का तुम्हाला? तुम्ही राहता का बांधून? कुठे उडताय तुम्हाला माहिती आहे का? 3 नंबर, 3 नंबर नाही, 3 नंबर नाहीये. ठीक आहे, 3 नंबर नसेल, चुकतंय उत्तर, दुसरं सांगा. 1 2 3 4, सगळ्यांनी एक एक उत्तर द्या. काय असणार? 1 नंबर. चंग बांधणे म्हणजे काय करणे? निश्चय करणे. विळा उचलणे म्हणजे सुद्धा काय करणे? प्रतिज्ञा करणे. तर आई वडील प्रतिज्ञा करणार का आपल्यासाठी? प्रतिज्ञा करणार का? नाही, प्रतिज्ञा पण करणार नाही. आखाडे बांधतात. आखाडे बांधतात म्हणजे काय? प्लॅनिंग करतात भविष्याची. ठीक आहे, त्याच्यामुळे हे तीनही येणार नाही. खुणगाट बांधणे, चंग बांधणे, विडा उचलणे या तिघांचा अर्थ एकच आहे. ठीक आहे, निश्चय करणे, प्रतिज्ञा करणे. मग काय करतात आई वडील? तर आपल्या मुलांच्या भविष्याची तरतूद करतात, म्हणजे त्यासाठी प्लॅनिंग करतात की आपण काय करायला पाहिजे, त्यासाठी नियोजन करतात ना. हे सगळी प्रॉपर्टी बिपर्टी का कमवतात? आपली मुलं बाळं सुखी राहावे म्हणून. मग ते काय करतात? आखाडे बांधतात. आखाडे बांधणे म्हणजे काय करणे? तर तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला क्रिकेट खेळायचं असेल तुम्ही ग्राउंड बांधणार म्हणजे पूर्वतयारी करावी लागते आहे का? मग त्या पद्धतीने आपल्या मुलांच्या भविष्याचे आखाडे बांधतात. उत्तर 4 आहे, लिहून टाका. तुमचं चुकलेलं असेल त्यांनी लिहून घ्या. ठीक आहे, आता ही म्हण बघा, मला सांगायचंय पुढीलपैकी विसंगत म्हण ओळखायचे. तर तुम्हाला एक हिंट देतो बघा. डोळ्यात केर कानात फुंकर, लेकी बोले सुने लागे, मानेवर गडू आणि पायाला जडू, आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी. तर यापैकी 3 म्हणी समानार्थी आहेत आणि एक म्हण वेगळ्या प्रकारची आहे. तर वेगळ्या प्रकारची म्हण कुठली आहे सांगा पटकन. 1 2 3 म्हणतायत. मानेवर गडू न पायाला जडू. उत्तर सांगा ना, काय उत्तर असणार आहे मला सांगा. प्रश्न काय विचारला आहे? विसंगत म्हण ओळखा. विसंगत म्हणजे काय? तर 3 म्हणी समानार्थी आहेत आणि एक म्हण वेगळी आहे, तर तुम्हाला वेगळी म्हण ओळखायची आहे. बघा पटकन सांगा, वेगळी म्हण कोणती आहे? वेगळी म्हण कोणती आहे पटकन सांगा. 3 1 2 3 4 सांगा, सर्वांनी सांगा उत्तर. 1 2 3 4 कोणती असेल वेगळी म्हण बघा. ठीक आहे, 2 नंबर म्हणतायत, 2 नंबर बरोबर. तर आपलं उत्तर काय असणार? 2 नंबर असणार. लेकी बोले सुने लागे म्हणजे काय? तर घरी जे सासू असते ना, तिला जर सुनेला बोलायचं असेल तर ती कुणाला बोलणार? आपल्या मुलीला बोलणार. पण तिचा रोग कुणावरती असतो? तर त्या सुनेवरती असतो. म्हणजे जर का आपण एखाद्याला टोमणे नाही का मारत, एखाद्याला बोलायचं असेल तर दुसऱ्याला आपण उद्देशून बोलतोय. ठीक आहे, त्याला म्हणतात लेकी बोले सुने लागे. आता ह्या बाकी यांचा अर्थ काय? डोळ्यात केर आणि कानात फुंकर म्हणजे समजा तुमच्या डोळ्यात कचरा गेला असेल आणि तुम्ही कानामध्ये शोधताय, तर हे काय झालं? म्हणजे एका ठिकाणी आजार आहे आणि तुम्ही काय करता, भलतीकडेच काहीतरी कार्यक्रम करत आहे. ठीक आहे, आता समजा तुम्हाला marathivyakran करायचं असेल तर मी आहे आणि तुम्ही भलतीकडेच कुठेतरी शोधताय, मग याला काय म्हणतात? तर का डोळ्यात केर आणि कानात फुंकर असेल. ठीक आहे, मानेवर गडूने पायाला जडू म्हणजे या ठिकाणी बघा मानेवर गडू आहे आणि तो पायाला जडू आहे, म्हणजे हे सुद्धा समानार्थी म्हण आहे, आहे ना. डोळ्यात केर कानात फुंकर, आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी ही सुद्धा म्हण यासाठी समानार्थी आहे. या यांचा अर्थ काय होतो की आपल्याकडे खाकेत कळसा गावाला वळसा असतं ना, मग त्याच प्रकारे या तीनही म्हणींचा अर्थ होतो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, मग आपल्या तीनही म्हणी काय असणार आहे? समानार्थी असणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा, समानार्थी म्हणी आहेत. ठीक आहे, मग आता पुढचं बघा, पुढीलपैकी पारिभाषिक शब्द ओळखून योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे.
चारित्र्य आहे, चॅटिंग आहे, चरण आहे आणि चिकित्सा आहे. तर कोणता शब्द परभाषी आहे म्हणजे दुसऱ्या भाषेतून आलेला आहे? आहे का? पटकन सांगा चला, काय उत्तर असणार आहे? 1 2 3 4 1 2 3 4 उत्तर कमेंट करा पटकन. काय असणार आहे? चारित्र्य हा शब्द तर आपला आहे, चरित्रापासून चारित्र्य तयार झालं, चरण पण आहे, चिकित्सा पण आहे, मग कोणता असणार आहे? चॅटिंग. चॅटिंग कोणत्या भाषेतून आलेला असेल तर इंग्रजी भाषेतून आपल्या मराठीमध्ये आलेला आहे. चला पुढचा प्रश्न आणखी तसाच विचारलाय. आता इथं काय विचारलंय? कोणता शब्द परभाषिक नाही असं म्हटलं आहे. ठीक आहे, मागे काय होता? कोणता आहे, आणि इथं म्हटलंय कोणता नाही, बरोबर. तर बघा हॉल हा इंग्रजी आहे म्हणजे परभाषी आहे, कॅमेरा पण इंग्रजी आहे, रूम पण काय असेल तर परभाषी आहे, मग कोणता नाहीये तर रस्ता नाहीये. कोणता नाहीये? रस्ता नाही. आपलं उत्तर काय आलं? आपलं उत्तर आलं 4 क्रमांक. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. ज्या वर्णाचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हटलं जातं? व्यंजन म्हणतात, शब्द म्हणतात, स्वर म्हणतात की जोड शब्द म्हणतात? प्रश्न काय आहे? वर्ण विचारले, वर्ण काय विचारले? वर्ण काय विचारलं बघा, ज्या वर्णाचा विचारलाय ना, ज्या वर्णाचा म्हणजे वर्णांचा स्वतंत्र उच्चार होणार आणि स्वतंत्र होणार नाही, बरोबर. तर वर्णांचे प्रकार आपण बघितले, एकूण 4 प्रकार पडतात. पहिला आहे स्वर, काय असणार? स्वर आहे. दुसरा प्रकार असेल व्यंजने असणार, काय असणार? व्यंजने आहेत. तिसरा प्रकार काय असणार आहे? स्वरादी असेल, काय असेल? स्वरादी. आणि विशेष संयुक्त व्यंजने आहेत. विशेष संयुक्त काय असणार आहेत? व्यंजने आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण 3 प्रकार म्हणजे 4 प्रकारामध्ये वर्णांचं वर्गीकरण केलं आहे. आता मला सांगा, स्वर यांचा उच्चार करत असताना कोणत्याही वर्णाची आपल्याला मदत घ्यावी लागत नाही, म्हणजे हे पूर्ण उच्चाराचे वर्ण असतात. ठीक आहे, आणि व्यंजने काय असतात? व्यंजनांचा पूर्ण उच्चार करत असताना मला स्वरांची मदत घ्यावी लागते, म्हणजे ही व्यंजने अपूर्ण उच्चाराची असतात. ठीक आहे, मग हे कुणावरती डिपेंड असतात? हे स्वरांवरती डिपेंड असतात. मग हे झालं परवर्ण, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, मग आपलं उत्तर काय आलं? 3 नंबर उत्तर आलं. पुढचा प्रश्न बघा, 14 खडी कशी बनते? तर शास्त्रीय 14 खडी मी तुम्हाला लेक्चरमध्ये सांगितलं होतं. तर शास्त्रीय 14 खडी कशी बनते? चला पटकन सांगा. 14 खडी, खडी म्हणजे काय होतं बघा, तर आपल्याकडे मित्रांनो व्यंजने असतात. काय असतात? व्यंजने. जसं आता क आहे तर क ला आपण पाय म्हणून लिहूया, याला व्यंजन असं म्हणतात. ख म्हटलं, ख ला आपण पाय म्हणून लिहूया कारण याला व्यंजन म्हणतात. का? कारण यांचा उच्चार अपूर्ण होतो. मग याला खडी लिहायचं असेल, म्हणजे तुम्हाला क असा लिहायचा असेल तर याच्यामध्ये मला स्वर टाकावा लागतो. आता हा क म्हणजे काय असेल बघा, तर क व्यंजन आहे आणि त्याच्यामध्ये अ नावाचा स्वर आहे, तर याला काय म्हणतात? अक्षर. मग किती अक्षरे तुम्ही तयार करता? तर 14 खडी म्हणजे 14 अक्षरे तयार करतात. तर व्यंजनामध्ये आपण काय मिळवणार? 14 स्वर मिळवून आपण काय तयार करणार? 14 खडी तयार करणार. काय उत्तर आलं तुमचं? 2 नंबर नाही राव, 14 वर्णात स्वर नाही मिळवायचा. अरे राव काय केलं तुम्ही, 2 नंबर नाही ना. आपल्याला 14 खडी काय करायचं? व्यंजनामध्ये स्वर मिसळवायचा आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आता बघा 14 वर्णामध्ये स्वर मिसळवा म्हणते ते. आता मला सांगा 14 वर्ण कोणते पण घ्या आणि त्याच्यातच मिसळवणार का स्वर? नाही. तर आपल्याला काय करायचंय, व्यंजने आहे त्यांच्यामध्ये प्रत्येक व्यंजनामध्ये 14 14 तुम्हाला काय मिळवायचं आहे? स्वर मिळवायचा आहे. ठीक आहे, मग प्रत्येकामध्ये तुम्ही 14 14 काय मिळवणार? स्वर. मग त्यापासून काय तयार होणार? 14 खडी तयार होणार. तुमची उत्तर चुकत आहेत, म्हणजे तुमच्या संकल्पना स्पष्ट नाहीत बरं का. तर या ठिकाणी काय करायचंय, 14 खडी, 14 खडी तयार कशी होणार? ओके, तर 14 खडी तयार होणार तुमची कशी? तर या ठिकाणी त्या व्यंजनामध्ये स्वर मिळवायचा. तुम्हाला तयार करून दाखवतो बघा 14 खडी. चला बघा, नाही तुमचं चुकतंय वारंवार. बघा 14 खडी कसं बघा, जसं आता क आहे तर क मध्ये अ मिळवला, क, क मध्ये आ का तयार झालं, क मध्ये ई की तयार झालं, की दीर्घ की, ठीक आहे. क मध्ये उ मिळवला, कु तयार झाला, क मध्ये दीर्घ उ कु तयार झाला. त्याच्यानंतर क का के के कु कु, नंतर काय असणार आहे, के नाही आहे हा, तर हा क क्रू तयार होणार आहे का, रू मिळवणार आपण, ठीक आहे. त्याच्यानंतर हा क आहे, याच्यात हा लू मिळवणार, क्लू तयार झालं, क का के के कु कु के, त्याच्यानंतर हा के, त्याच्यानंतर काय असणार कै, नंतर काय असणार आहे को, नंतर काय असणार कौ, बरोबर. आणि पुढे असणार बरं, एवढे स्वर तुम्हाला मिळवायचे. आणि क्या क्या असेल ना आणखी, या दोघांच्या मध्ये बघा, या दोघांच्या मध्ये तुम्हाला ॲ आणि अ पण मिळवायचा आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. मग या दोघांच्या मध्ये आपण मिळवूया. हा जसा क असेल, हा के झालं, आणि त्याच्यानंतर काय असणार, केच्या नंतर असेल हा क्या, आणि त्याच्या पलीकडं कै असेल, नंतर काय असणार आहे या ठिकाणी को असेल, आणि त्याच्यानंतर हा क आहे, आणि त्याच्या पलीकडं काय असेल हा कौ असेल. आता हे तुम्हाला ओळखता येतं का बघा. बघा याच्यामध्ये हा अ स्वर आहे, नंतर आ स्वर, दीर्घई, रस्वई, दीर्घई, रस्व उ आहे, दीर्घ उ आहे, हा रू आहे, त्याच्यानंतर हा लू आहे स्वर आहे का, हा ए स्वर आहे, ॲ आहे, ऐ आहे, हा ओ असेल, अ असेल आणि हा औ. तर याच्यामध्ये 14 स्वर आपण टाकलेले आहेत. काय टाकलेत आपण, 14 स्वर टाकले आहेत. येत आहे लक्षात? म्हणून याला 14 खडी असं म्हणतात. तर 14 खडी असेल, मोजून घ्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14. ज्या व्यंजनामध्ये म्हणजे एखाद्या व्यंजनामध्ये तुम्ही 14 स्वर मिक्स केले, काय मिक्स केले, 14 स्वर, तर याला शास्त्रीय 14 खडी असं म्हणतात. असा प्रश्न विचारतात. तुम्ही वाचली आहे 12 खडी, मला माहिती आहे. काय वाचली तुम्ही, 12 खडी वाचलेली आहे, ठीक आहे. आता 12 खडीमध्ये काय असतात बघा. आता 12 खडीमध्ये 10 स्वर असतात. 10 काय असतात, स्वर असतात, आणि 2 काय असतात, तर स्वरादी असतात. काय असतात, स्वरादी. आणि याच्यापासून तुमची प्रचलित 12 खडी कका के के. मग याच्यामध्ये काय तुम्ही अभ्यासलं नाही माहितीये का, तर तुम्ही जेव्हा 12 खडी अभ्यासली तेव्हा हा क्लू आणि हा क्रू आणि क्लू हे तुम्ही अभ्यासलं नाही, आणि त्याच्यानंतर हा ॲ आहे आणि हा अ हे दोन नाही अभ्यासले. म्हणजे स्वर किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 स्वर. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय केलं, अम आणि आहा टाकलं याच्यामध्ये. काय टाकलं, अम आणि आहा. म्हणजे काय, तुम्ही कम कहापर्यंत पाठ करत होते. काय पाठ करत होते, कम आणि कहापर्यंत, ठीक आहे. तर हे 12 खडी आहे. हे काय आहे, 12 खडी. आणि 12 खडीमध्ये किती स्वर असतात, नेक्स्ट सर घेतो, नेक्स्ट सर, चला नेक्स्ट आपण घेऊया. हे कळालं तुम्हाला? चला पुढचा आपण प्रश्न घेऊया. तमोगुण या शब्दाची योग्य फोड तुम्हाला करायची आहे. तमोगुण, चला पटकन सांगा. तमोगुण, नितीन उत्तर सांगा पटकन. नेक्स्ट घेतलेला आहे, कळालं तुम्हाला? यस, चला उत्तर सांगा, काय उत्तर असेल? 3 नंबर, तमह अधिक गुण. काय तुम्हाला सांगितलं बघा, तर या ठिकाणी तुम्हाला ओ दिसतो आहे. आता ओच्या पलीकडचा शब्द तुम्ही बाहेर काढायचा कोणता आहे, गुण, ठीक आहे. मला इथं ओची गरज आहे का, तो ओची गरज नाहीये. म्हणजे मी काय करणार, हा ओ काढणार आणि या ठिकाणी तमह, या ठिकाणी 2 बिंदू देणार, म्हणजे काय होणार, तमोगुण तयार होणार. आणि जर का इथं ओची गरज राहिली असती तर ती संधी झाली असती आपली स्वरसंधी झाली असती. जसं का तुम्हाला शब्द विचारला असेल सूर्योदय, हा शब्द विचारला, काय विचारला, सूर्योदय हा शब्द विचारला.
इथं काय आहे? ओ आहे. ओच्या पलीकडचे शब्द बाहेर काढायचे, हा द काढला बाहेर. चला मग इथं मला ओची गरज आहे का? तर ओची गरज आहे, म्हणजे हा ओच्या काय होणार? ओ होणार. आणि मग शब्द काय तयार होणार? तर सूर्य अधिक उदय, ही स्वरसंधी आहे. आणि ही कोणती संधी आहे? तर विसर्ग संधी आहे. तर असला दोघांमध्ये तुम्हाला काय सांगितलं मी? फरक सांगितलेला होता. आलं उत्तर 3 नंबर, 3 नंबर. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे पुढील पर्यायातील भाववाचक नाम ओळखायचं आहे. विजया, सौंदर्य, गाव. आता भाववाचक नामात तुम्हाला काय सांगितलं होतं? ज्या शब्दामध्ये म्हणजे ज्या शब्दाला, नामाला किंवा विशेषणाला यत्व, पण, पना, ताई, गिरी किंवा आई प्रत्यय लागला की त्याला काय म्हणतात? भाववाचक नाम. मग या ठिकाणी बघा सुंदरला काय लागलं? य प्रत्यय लागला आहे, म्हणजे काय असेल? सौंदर्य. भाववाचक नाम आपलं तयार झालेलं आहे. चला पुढचं बघूया आपण 17 क्रमांक बघा. पुढीलपैकी सर्वनाम असलेला पर्याय ओळखायचा आहे. ए, हे, दे आणि घे. सर्वनाम कोणता आहे? पटकन सांगा, सर्वनाम कोणता आहे? 2 नंबर. 2 नंबर सर्वनाम आहे का? 17 क्रमांकाचं उत्तर सांगा, 17चं उत्तर सांगा. 17चं उत्तर काय असेल? दे, घे आहे. काय उत्तर आहे? पटकन सांगा काय उत्तर असणार आहे? तर बा ये आणि दे आणि घे हे काय आहेत? हे क्रियापदे आहेत, म्हणजे हे मूळ धातू आहेत. काय ते? मूळ धातू. ठीक आहे. आणि हा हे कोण असेल तर सर्वनाम आहे. हा, ही, हे आहे का? त्याने मुद्दामून तुम्हाला फसवण्यासाठी असे पर्याय घेतलेले आहेत. मग आपलं उत्तर काय आलं? आपलं उत्तर आलं 17चं 2, 17चं 2. चला 18 क्रमांक आपण बघूया. आईने मला कडू औषध दिले. अधोरेखित शब्दाचा विशेषणाचा तुम्हाला प्रकार सांगायचा आहे. विशेषण ओळखा, विशेषण ओळखा. चला या ठिकाणी बघा, देणारी कोण आहे? आई. दिलेले काय आहे? औषध. औषध आहे वाक्यातलं कर्म. कर्माच्या ठिकाणी कोण येतं? वाक्यात नाम येतं. कोण येतं? नाम. ठीक आहे. आता नाम आपल्याला मिळालं. मग नामाबद्दल माहिती सांगत असताना हा शब्द आलाय कडू, म्हणजे याला म्हणायचं तुम्ही विशेषण. काय म्हणायचं? विशेषण असं म्हणायचं. पण हे कोणतं विशेषण आहे? तर रंगरूप, दर्जा, प्रत, आकार दाखविणारा असेल तर याला गुणविशेषण असं म्हणतात. काय म्हणतात? गुणविशेषण. एखादा टेस्ट आहे म्हणजे गुण असेल, यस, गुणविशेषण आलं. गुणविशेषण सोपं आहे. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे शब्दांच्या रूपात बदल कशामुळे होतो? म्हणजे आपण शब्दांच्या जाती बघतो, नाम, सर्वनाम वगैरे 8 जाती आहेत. तर या शब्दांच्या जातीमध्ये किती प्रकारचे बदल होतात असा प्रश्न विचारला आहे. तर बाबा शब्दांच्या जाती आहेत 4, त्याच्यामध्ये विकारी जाती आहेत 4, त्या विकारी जातीमध्ये शब्दांच्या जाती 8 आहेत, पण त्याच्यापैकी 4 विकारी आहेत आणि 4 काय असणार? अविकारी असणार. तर याच्यामध्ये 6 प्रकारचे बदल होतात. पहिला जो बदल होतो लिंगानुसार एखादा शब्द बदलतो, त्याच्यानंतर वचनानुसारही शब्द बदलतो, त्याच्यानंतर याला सामान्य रूप होतं आहे का, आणि नंतर याला विभक्ती प्रत्यय लागतं. काय लागतं? विभक्ती प्रत्यय. याच्यानुसारही शब्द बदलतो. त्याच्यानंतर पुरुषानुसार शब्द बदलतो, त्याच्यानंतर अर्थानुसार शब्द बदलतो आणि काळानुसार सुद्धा शब्द बदलतो. म्हणजे बघा विकारी शब्दामध्ये 1 2 3 4 5 6 6 प्रकारचे बदल होताना तुम्हाला दिसतात. मग या ठिकाणी काय विचार आहे? लिंग, वचन, विभक्ती वरीलपैकी काय असणार आहे? सर्व. वरीलपैकी सर्वांनुसार काय बदलतात? शब्दांचे रूप बदलतात. आता रूप बदललं का, कळालं का? जसं बघा आता आपण एखादा नाम घेतलं कुत्रा, एक कुत्रा हा एक वचनी शब्द झाला. कुत्राचं लिंग चेंज केलं तर काय होणार? कुत्री होणार. काय होणार? कुत्री. कुत्राचं अनेक वचन करा तर काय होणार? कुत्रे होणार. याला विभक्ती प्रत्यय लावा, काय होणार? कुत्र्याला होणार. काय होणार? कुत्र्याला. तर अशा प्रकारे तिन्ही प्रकारे तुम्हाला बदल होताना दिसतात. पुढचा प्रश्न घ्या. पुढीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये शक्य क्रियापद आला आहे? क्रियापदाच्या प्रकारावरती हा प्रश्न विचारला आहे. सर्वांनी नीट उत्तर द्यायचंय. कुठे गेलं बाकी सर्व आहेत का?
उत्तर दे. चला चला सांगा पटकन सांगा काय प्रश्न असणार आहे. ओके सांगा उत्तर सांगा की 3 नंबर, 3 नंबर काय विचारलं? शक्य क्रियापद. मी तुम्हाला शक्य क्रियापद जेव्हा जेव्हा विचारलं जाईल तेव्हा तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की क्रियापदाला वते किंवा वतो असं लागलेलं असेल. ठीक आहे, हे नाही कळालं तर याच्यासोबत काय करायचं, तुम्ही कर्ता बघायचं. काय बघायचं? कर्ता. कर्त्याला सलाते सलानाते प्रत्यय लागलेला असेल म्हणजे कर्त्याची विभक्ती चतुर्थी असेल किंवा कर्त्याची विभक्ती सविकरणी तृतीया असणार आहे. कोणती असणार आहे? सविकरणी तृतीया विभक्ती. आता हा काय प्रकार आहे हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ठीक आहे, सविकरणी तृतीया विभक्ती असेल. आता या ठिकाणी बघा, आज 6 वाजता, आता पहिल्यापासून बघूया आपण. मुले मैदानावर खेळू लागली. खेळू आणि लागली दोन शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतात, याला तुम्ही संयुक्त क्रियापद असं म्हणायचं. कोणतं क्रियापद आहे? संयुक्त. बाबा बाळाला हसवतात, बाळ स्वतःहून हसतं का? नाही. तर हसण्याची क्रिया बाबा करून घेतात, याला प्रयोजक क्रियापद असं म्हणा. कोणतं क्रियापद म्हणणार? प्रयोजक क्रियापद. ठीक आहे. आज 6 वाजता उजाडले, उजाडले, सांजावले, मळमळते, खवखवते, वाक्यामध्ये कर्ता नाहीये, याला म्हणायचं भाव कर्तृ क्रियापद आहे. कोणतं क्रियापद आहे? भाव कर्तृ क्रियापद आहे. अबा मला दररोज 3 मैल चालवते, हे झालं शक्य क्रियापद. चालवते इथं वते प्रत्यय लागलेला आहे आणि चालणारा कोण आहे? मी. मीला काय लागलंय? ला. म्हणजे हा वाक्यातला कर्ता आहे आणि कर्त्याची विभक्ती काय असणार आहे? तर चतुर्थी विभक्ती असेल, ला प्रत्यय लागला असेल तर. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. आलं का उत्तर सर्वांचं? कोणतं उत्तर आलं तुमचं? 4 नंबर उत्तर आलं. ओके, चालवते आलं उत्तर. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. वा वा मी हे कसे कबूल करीन. तर या वाक्यातील केवळ प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखायचा, म्हणजे वा वा याचा प्रकार तुम्ही ओळखायचा आहे. म्हणजे वावानं आनंद झालेला आहे की संमती दिलेली आहे, विरोध आहे की शोक आहे? चला पटकन सांगा. वा वा काय व्यक्त करत आहे? पटकन सांगा. वा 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 वर्ण काय तुम्हाला व्यक्त होताना दिसते? कोणती भावना व्यक्त होत आहे? वा वा. चला, आनंद होत आहे का वा वा? या वाक्यात बघायचं बरं का. केवळ प्रयोगी अवयव पाठ करायचे नाही, कारण ते पाठ करून चालत नाही. वाक्यात कोणती भावना आहे त्या भावनेवरनं तुम्हाला त्याचा प्रकार ओळखायचा आहे. वा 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 तुम्ही पाठ केलं असं काय का? नाही ना, संमती नाहीये. काय म्हणताय? विरोध. यस, विरोध केले ना, मी कशाला कबूल करू वा वा असं म्हणजे काय झालं? या ठिकाणी तो विरोध करतो आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? तर आपलं उत्तर असणार आहे 3 नंबर. 3 नंबर आलं उत्तर. यस, बी नाहीये उत्तर. हा, बी चुकवलं तुम्ही. पुढचा प्रश्न घ्या. चला, काय प्रश्न असेल? आनंद या नामाचे वचन ओळखा. आता मला आनंद झाला असं मी वाक्य घेतलं बघा. काय म्हटलं? मला आनंद झाला. आता वाक्य आपण घेतलं मला आनंद झाला. चला बघा, मला आनंद झाला. आता मला सांगा यातला हा जो आनंद असेल तर आनंद याचे तुम्हाला वचन ओळखायचं आहे. चला पटकन सांगा काय असणार आहे? आनंद झाला म्हणजे काय? तर हे भाववाचक नाम आहे. कोणतं नाम आहे? भाववाचक नाम. हे कळायला पाहिजे. ठीक आहे. आता भाववाचक नामाचं अनेक वचन पहिल्यांदा होतच नाही, त्याच्यामुळं हे जे भाववाचक नामे असतात हे कोणत्या वचनात असतात? तर एक वचनामध्ये असतात. त्याच्यामुळे असं वचन कोणतं असेल? तर एक वचनी असेल. कोणत्या वचनात? एक वचनात. चला, सोपं होतं, परंतु ते तुम्हाला फक्त सांगायचं होतं की भाववाचक नामाचं अनेक वचन होत नाही. सलाते सलानाते हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या दोन विभक्तीचे आहे? हे तुम्हाला पाठ असेल. सलाते सलानाते कोणत्या दोन विभक्तीचे प्रत्यय आहे? चला पटकन सांगा. ओके, प्रथमेश सर म्हणतायत 1 नंबर. सला ते सलाना ते बघा ना, अरे द्वितीय आणि तृतीयाचे नाही आहेत बाबा, द्वितीय आणि चतुर्थी विभक्तीचे आहेत. कुणाचे आहेत? द्वितीय आणि चतुर्थीचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग याच्यामध्ये काय केलंय त्यांनी? तृतीय मिक्स केला आहे, याच्यामध्ये पंचमी मिक्स केला आहे आणि याच्यामध्ये तृतीय मिक्स केला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला फसवे पर्याय दिलेले आहे. उत्तर काय आलं तुमचं? 3 नंबर, सोपं आहे, सला ते सलाना ते. चला पुढचा प्रश्न घ्या. अरे वेड्या सोने चाफ्या काय रे तुझा बहर, या वाक्यातील तुम्हाला, या काव्यपंक्तीतील तुम्हाला काय ओळखायचं आहे? अलंकार ओळखायचा आहे. आता बा, अरे वेड्या सोन चाफ्या काय रे तुझा बहर, सांगा काय रे तुझा बहर म्हणजे कोणता आहे? तर विरोधाभास आहे का? विरोधाभास अलंकार नाहीये. कोणता अलंकार आहे पटकन सांगा. अरे वेड्या सोनं चाफ्या, मला सांगा तुम्ही एखाद्या आपल्या गाडीसोबत बोलताय आहे का, आपल्या तुम्ही एखाद्या मोबाईल सोबत बोलताय, काय रे तुला कळत नाही का असं, म्हणजे तुम्ही निर्जीव घटक सजीव आहे तसं दाखवताय ना. मग हा सोनचाफा जो असेल तर सोनचाफा मला सांगा तो तुमच्यासोबत बोलणार आहे का? अरे वेड्या सोनचाफ्या काय रे तुझा बहर, असं तुम्ही झाडाशी बोलताय, तो बोलणार आहे का बिचारा? नाही. म्हणजे ज्या ठिकाणी निर्जीव घटक सजीवांप्रमाणे कार्य करत आहेत असं जिथं वर्णन केलं जातं त्याला चेतना गुणोक्ती अलंकार असं म्हणतात. कोणता अलंकार म्हणतात? चेतना गुणोक्ती अलंकार असं म्हणतात. तुम्ही ते गाणं ऐकलं असेल, चाफा बोले ना चाफा चाले ना, खंत करी काही केल्या फुले ना. मग मला सांगा तो चाफा बोलणार आहे का? चाफा चालणार आहे का? नाही. मग या ठिकाणी त्याला चेतना गुणोक्ती अलंकार असं म्हणतात. तुम्ही जसं या क्लासला आलात आणि तुम्ही म्हटलं की सर माझी गाडी तिथे माझी वाट पाहत आहे, आता तुझी गाडी तुझी वाट पाहणार आहे का? नाही. मग ज्या ठिकाणी निर्जीव घटक सजीवांप्रमाणे कार्य करतात असं वर्णन जिथं केलं जाईल त्याला चेतना गुणोक्ती अलंकार असं म्हणायचं. अतिशयोक्ती अलंकार तुम्हाला माहिती आहे, इथं फेकॉलॉजी असेल त्याला अतिशयोक्ती अलंकार असं म्हणतात. अबकी बार 500 पार आहे का, हे असेल अतिशयोक्ती अलंकार. तर याला आपण काय म्हणूया? तर याला आपण काय म्हणूया माहिती आहे का? याला म्हणून अतिशयोक्ती म्हणजे एखादी कल्पना आहे त्यापेक्षा फुगवून सांगितली असेल तर याला तुम्ही अतिशयोक्ती अलंकार असं म्हणायचं. त्याचं तुम्हाला उदाहरण पण सांगितलं होतं, मुंगी उडाली आकाशी तिने गिळली सूर्याशी. आता मला सांगा मुंगी आकाशात उडणार का? नाही. सूर्याला गिळू शकते का? नाही. मग त्याला म्हणायचं अतिशयोक्ती अलंकार. विरोधाभास अलंकार म्हणजे काय? तर दोन विरोधार्थी गोष्टी असतील तर याला विरोधाभास अलंकार असं म्हणायचं. उदाहरणार्थ सांगा, जरी मी आंधळी तरी तुला पाहते, एकीकडे आंधळी आहे दुसरीकडे पाहत आहे का? कुठून पाहत आहे? मनातून पाहत आहे. वाव, जरी मी आंधळी तरी तुला पाहते, कुठून? मनातून, आहे का? मग याला तुम्ही काय म्हणायचं? याला विरोधाभास अलंकार असं म्हणायचं. सार अलंकार काय असतं? एखादी कल्पना चढत्या किंवा उतरत्या क्रमाने मांडली असेल त्याला सार अलंकार असं म्हणतात. मग तुम्हाला एक उदाहरण सुंदर सांगितलं होतं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे काय झालं, चढत्या क्रमाने किंवा उतरत्या क्रमाने पॉझिटिव्ह गोष्ट असू द्या किंवा एखादी निगेटिव्ह गोष्ट असू द्या ती मांडली जाते आणि त्याला काय म्हणतात? तर सार अलंकार असं म्हणतात. ठीक आहे, शेवटचा प्रश्न आहे 25 क्रमांकाचा. सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता तयार होणारा काळ म्हणजे कोणता काळ असेल? म्हणजे ज्या वाक्यामध्ये सिंगल क्रियापद असणार, एकेरी क्रियापद असेल त्या वाक्यातला कोणता काळ असणार आहे? चला पटकन सांगा शेवटचं, कोणता काळ असणार आहे? साधा काळ असणार आहे. कोणता काळ असणार आहे? साधा काळ. मग बाकी अपूर्ण काळामध्ये, पूर्ण काळामध्ये, रीती काळामध्ये तुम्हाला रचना कशी दिसेल? तर वाक्यामध्ये धातू साधित असेल. काय असेल? धातू साधित.
आणि त्याला मदत करायला कोण येतं तर सहाय्यक क्रियापद येतं, हे लक्षात ठेवा. आणि ही अशी रचना ह्या तीनही काळामध्ये तुम्हाला दिसेल. आणि एकटं क्रियापद आलं तर त्याला साधा काळ असं म्हणतात. कोणता काळ म्हणतात? साधा काळ असं म्हणतात. येत आहे लक्षात? तर अशा प्रकारे आपण आजच्या लेक्चरमध्ये 68 क्रमांकामध्ये दौंडला झालेला SRPF गट 7चा आपण पेपर बघितला. ज्यांना आवडलं असेल लाईक करा नक्की, शेअर करा मित्रांपर्यंत, आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्यायचं, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची तुम्हाला लिंक येणार आहे. ठीक आहे. आणि दुसरा मुद्दा, जर एखाद्याला वाटलं असेल की मला मराठी व्याकरणाची बॅच लावायची आहे, आता तुम्ही 60-70 व्हिडिओ पाहिलेच, आपण यूट्यूबला बघतोच, तर आपल्याकडे मराठीची बॅच सुद्धा आहे. कोणत्याही परीक्षेसाठी तुम्ही तयारी करत असाल तर मराठी व्याकरणाची संपूर्ण बॅच, त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज वगैरे सर्व गोष्टी रेकॉर्डेड प्लस लाईव्ह बॅच सुरू आहे. येत आहे लक्षात? आता तुमचे कमेंट करून मला सांगायचं 25 पैकी किती प्रश्न बरोबर आलेले आहेत, तर 25 पैकी 19 प्रश्न. ठीक आहे, थोडा आणखी मदत करायची गरज आहे, म्हणजे तुम्हाला मेहनत करा थोडंसं. 6 प्रश्न तुमचे चुकले, ते कोणते कोणते प्रश्न चुकलेले आहेत त्याच्यावरती तुम्हाला मदत हे करायचं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला okay okay okay, bye bye bye. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, तुमचे किती प्रश्न बरोबर येत आहेत. 25 प्रश्न आपण घेतले तर 25 पैकी माझे 5 बरोबर येत आहेत की 10 बरोबर येत आहेत की 15 बरोबर येत आहेत की 20 बरोबर येत आहेत की 25 पैकी 25 बरोबर येत आहेत. जेव्हापर्यंत 25 पैकी 25 येत नाही तेव्हापर्यंत व्हिडिओ बघायला तुम्ही माघार घ्यायची नाही, लक्षात ठेवा. पूर्ण आपण 25 पैकी 25 घेतल्याशिवाय मराठीला सोडायचं नाही. ओके, तुम्हाला जर पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे असतील तर तुम्हाला पोस्ट मिळवायचे असेल तर मराठीमध्ये तुम्हाला जवळजवळ 20 प्लस मार्क पाहिजे, म्हणजे 22, 23, 24 मार्क पाहिजे जवळजवळ. 25 पैकी 25 तर पाहिजेच पाहिजे. ठीक आहे, आणि सहज मिळतात पण मराठी व्याकरणामध्ये, कारण pyq करा, त्याच्यानंतर थोडंसं कन्सेप्ट तुम्हाला माहिती असली पाहिजे, वर्ण म्हणजे काय, काही नाही मराठी व्याकरणामध्ये वर्ण, शब्द, वाक्यात एखादा शब्द देतात त्याला ओळखा, आणि शब्दसंग्रहावर थोडेफार प्रश्न विचारले जातात. आणि शब्दसंग्रह पण नवीन विचारत नाही, तर जे मागच्या PYQ मध्ये आहेत तेच वारंवार वारंवार तुम्हाला विचारताना दिसत आहेत. Okay, thank you, thank you so much. आता उद्या भेटूया आपण याच ठिकाणी याच वेळी फक्त मातृत्व प्रबोधिनीच्या या यूट्यूब चॅनलवरती. ओके, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. चला.